नमस्कार. तर मित्रांनो, एक फार महत्त्वाचा अपडेट असा आहे की अनेक दिवसापासून एका विभागामध्ये जाहिरात आली नाही, पण तीन वर्षापूर्वी आली होती. त्याच्यामध्ये जागाही भरल्या गेल्या आणि त्याच्यामधल्या सातशे लोकांना राजीनामे पण दिले. आता का दिले, काय नाही, कस कसं झालं वगैरे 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 याच्यात आपल्याला पडायचं नाही. पण भूमी अभिलेखामध्ये नऊशे पाच पदांसाठी ही चांगली भरती आलेली आहे. याच्यामध्ये लघुलेखक आहे, करमापक त्याला आपण सर्वेयर असं म्हणतो, आणि वेगवेगळ्या अशा पदांसाठी जवळजवळ नऊशे पाच पदांसाठी ही भरती राज्य सरकारनं मान्यता दिलेली आहे. भूमी अभिलेखाला याची मान सांगितलेलं आहे, याच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. आता राहिला प्रश्न ही कोणत्या विभागात, त्याच्यामध्ये पुणे, मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर मह या महसूल विभागामध्ये ही जी पदं आहे ती भरल्या जाणार आहेत. आणि विशेष म्हणजे भूमी अभिलेख विभागामध्ये, महसूल विभागामध्ये अत्यंत फार महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यामध्ये मनुष्यबळांची गरज आहे, कारण आजच्या घडीला मोजमापणी वगैरे शेताची इकडे तिकडे, तर त्यावेळेस फार अडचणी येतात. तर मग अशा वेळेला काय होतं, तर ह्या ही हे जवळजवळ नऊशे पाच पदांची भरती केली जाणार आहे. तर हे गोष्ट लक्षात घ्या. तुम्ही याच्यामध्ये फॉर्म भरू शकता, तुम्हीही भरा, तुमच्या बाकीच्या मित्रपरिवारांनाही सांगा. आता याच्यामध्ये विविध महसूल विभागामध्ये कार्यरत असलेल्या जी भूकरमापकांची जी पदं आहे ते रिक्त झाली या राजीनामा दिल्यामुळं किंवा व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतल्यामुळं, आणि त्याचा परिणाम डायरेक्ट मोजमा मोजण्यावरती झाला. आणि याच्यामध्ये भूकरमापक ज्याला आपण संवर्ग जी आहे क, आता याच्यामध्ये मुंबईमध्ये दोनशे एकोणसाठ आहेत, जवळजवळ नाशिकमध्ये दो एकशे चोवीस आहेत, छत्रपती संभाजीनगरमध्ये दोनशे दहा आहेत, त्याच्यानंतर अमरावतीमध्ये एकशे सतरा आहेत की आणि त्याच्यानंतर नागपूरमध्ये एकशे बारा, असे हे वेगवेगळे विभागामध्ये वेगवेगळे पदं आहेत, त्याची संख्या मी तुम्हाला सांगितली. तर ही जी संख्या आहे तुम्ही व्यवस्थितरित्या याच्यामध्ये तुम्ही फॉर्म भरा आणि हा जो फॉर्म आहे तुमच्या मित्रांना पण सांगा की याच्यामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. जसं मी तुम्हाला अनेक दिवसापासून सांगतोय की येणाऱ्या काळामध्ये मोठा लॉट सरकार खूप मोठ्या जाहिराती काढणार आहे, तर त्याच्यामुळं टी सी एसचं हे शेवटचं वर्ष आहे, दोन हजार पंचवीसचं डिसेंबर डिसेंबर दोन हजार पंचवीस हे शेवट. त्याच्यानंतर तीन वर्षाचा ॲग्रीमेंट त्याच्यासोबतचं संपत्ती. येणाऱ्या काळामध्ये परीक्षा ही कदाचित एम पी एस सी किंवा अनु वेगळं काय सांगावं, एखादा एखादं ऑर्गनायझेशन घेईल. त्याच्यामुळं तर तुम्ही आत्ता लवकरात लवकर हे फॉर्म भरा आणि याच्यातून बाहेर पडा. एखादी सौ सरकारी नोकरी पटकन लगे आपल्या पदरात पाडून घ्या. धन्यवाद.